नमस्कार मंडळी, शुभ सकाळ। तर मी Karan Sawant पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सकाळ सकाळ स्वागत करतो, ज्याचं नाव आहे सफर कोकणातली। तर मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं कोकणामध्ये भात शेतीच्या कामाला सुरुवात झालेली आहे आणि काल रात्री खूप जास्त मुसळधार, म्हणजे काल दिवसभर खूप जास्त कोकणात पाऊस पडत होता, म्हणजे आमच्याकडे तरी पडतच होता आणि त्याच्यामुळे आज माती एकदम मऊ मऊ झालेली आहे। काय काय मळ्या तर पूर्ण पाण्याने तुडुंब भरल्यात। आणि मागच्या साकू काढायच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ह्या नेक्स्ट व्हिडिओ आपली भात पेरणीची आहे, तर कालच भात पेरायचं होतं राजूकांची इथे, परंतु काल पूर्ण मळ्या भरल्या होत्या पाण्याने, त्याच्यामुळे काल पेरलं नाही। तर आज सकाळ सकाळ पेरायचं आहे भात। तर बघूया आता भात पेरणी कशी करतात ती। तर चला मग आता जाऊया आपण पुन्हा एकदा मळीत। तर तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि बघा भात पेरणी। लेट्स. तर काकी आता करते पेरणी। कुठचा आहे का भात? हा, वैष्णवी भात, म्हणजे भाताची जी कंपनी आहे ती आहे वैष्णवी। कालच आणली राजू काकांनी, काल संध्याकाळीच पेरायचं होतं, बट पाऊस भरपूर आला आणि मग सगळ्या मळ्या भरून गेल्या। आणि आता सुद्धा बघू शकता इथे मळी एकदम मऊ मऊ झाले, कारण की काल भरपूर पाऊस पडला आणि आता पाऊस पडला त्याच्यामुळे पीक सुद्धा लवकर येईल। आणि आता आपण वरती जाऊया मळीमध्ये। ते आता ना पेरायचं असतं आणि त्याच्यानंतर खतायचं असतं। तर आम्ही सगळे खालोय खतायला, खतायला येतंय कोणाला, सगळ्यांना येतं, सगळे कुदळ बिदळ घेऊन आले। काय काय ठिकाणी नांगरणी करतात, त्याच्यानंतर पेरतात आणि इथे आधी पेरून त्याच्यानंतर कुदळ्याने खतलं जातं। तर इथे बघा, हे काल होतं काय ग, इथे मखमळ आले, म्हणजे झेंडूचं झाड।
इथं पातळ झालं.
काय ते भीड आहे, भीड आहे कोण?
हं? दगड टाक, दगड टाक.
थांब, माझी खुदी आहे मग टाकू.
दिसेल काय सगळं पाणी.
हा
काकी पहिला किती मळ्या होत्या तुमच्या?
पहिला काय मनाचा पेरा होता.
गावानापासून.
म्हणजे मन म्हणजे
सोळा पाहिजे.
सोळा पाहिली, म्हणजे किती किलो?
आता किलो मला सांगता नाही. गावानावर
म्हणजे जास्त होता ना.
गावानावर अं, मळ्यात हं, दोन दोन.
तुमची जोतं स्वतःची असायची ना? किती? स्वतःची दोन दोन?
हम्म.
कोण कोण चालवायचं?
एक भाईचा पाडा होता,
हा,
तीन आमचे.
तरी किती मळ्या?
मळ्या मुशील काय वाड्यापासून त्या आवळीपासून
किती, दहा बारा? कमीच
काय दहा बारा
वीस एक जास्त.
अरे त्या काजू बघ, काजू बघ लावलेल्या आहेत, काजू बघ लावलेले आहेत
वीसच्या पुढे आहेत
हा
त्या सगळ्या मळ्या.
बापरे.
वरपासून खालती आणि वाड्याच्या आत त्या बाहेर पंधरा दिवस लागायचे.
कधीपासून चालू करायचं? किती दिवस किती दिवस किती दिवसात व्हायचं सगळं?
वरती जमीन चांगली आमचीच घरातली पोरं बिरं.
मग तेव्हा माणसं पण भरपूर असायची ना? मग पोरं बिरं म्हणजे किती झाली तुमच्या घरातच किती आहेत माणसं?
हम्म. वरची खालची
जोत कोण चालवायचं?
दोस्त काय पिंट्या राजू बाबा आणि हा
सगळ्यात भारी कोण चालवतं? सगळ्यात एकदम भारी,
दादा जरा जोर टाक.
भारी काय हे पोरे, पण बाबा कसं असते असते नाही
तरी सगळ्यात एकदम सुसाट कोण न्यायचं?
ही पोरं होय त्याला हाकू द्यायचं नाही बैल
राजू काका.
पप्पा आता पण चालवतात.
जरा
राजू काका सारखे मारतच असतात.
काय मारायचा डाव्या हातान अत्ता अत्ता
<laughs>
हे नवीन झोप आलाय.
पाठवली आणि
हा
मग इकडे ते
शेवंती गावकरी आणखी पुष्पा आम्ही
हा हा
झालं
आणि कोण अशी रेश्मा दळवी अशा आम्ही एकत्र जायन काय मजा यायची.
हा.
झालं काय?
इथे जरा त्या
भातच ना तिकडे जातो, पातळ पातळ टाकतो.
बस
एका महिला एक पिशवी लागते.
अगं
आता इकडनं खोदत होती होय. परत एकदा बैल फिरवायला लागेल इकडनं.
ते तुला करायचे ना?
हे तिथे अजून मग मध्ये मध्ये राहील, ते नाही जमणार,
असं बारीक कर.
वाहून जाईल भात.
हा त्याने आणला नाही होती एक एक निघल तसं
कुठून?
अशी भेटायचा
काय काय त्याला म्हणतात?
आता हे बघ,
काय
जपान लावणीचं यंत्र
असं त्याच्यात काय भात टाकायचं असतं काय?
दरवाजा तेवढी आहे.
मी एकदा बघितलं, म्हणजे ते यंत्र मला माहित आहे, पण ती लावणी बाबा मला माहित नाही कशी लावतात ते.
हा.
पण थोडा पाऊस पडला ना काय वाटत नाही. सुके काय काय ठिकाणी ना सुके पेरे असतात, आमच्या इकडे सुके पेरे असतात,
मग त्यांना पाणी घालायचं.
पण ते आमच्याकडे खतत नाही
जमलं?
असं.
आता आपण चाललो आहोत घरी, कारण की आता बघू शकता पाठी पेरणी करून झालेली आहे. तर आता घरी जाऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला वरती जायचं आहे रातांबे काढायला, because रातांब्याचा सरबत सुद्धा आपल्याला बनवायचा आहे. तर जाऊया आता वरती जा, डायरेक्ट रानात जाताना भेटूया. तोपर्यंत आता जाऊन पेट पूजा करूया, बाकी ब्लॉगमध्ये कंटिन्यू. आलोय घरी आणि मम्मीने केलंय इडली आणि चटणी, तर ती खाऊया. आणि मम्मीची इकडे चालू आहे तयारी, कैरी टाकून मम्मी हे करते. हा तेंडली सुकट ना, तेंडली सुकट करते जी की मला खूप आवडतात. आणि इकडे मम्मीची झालेली आहे डाळ आणि आता इकडे ते सार आहे, अं, जवळ्याचा ना, तर हा जवळ्याचा सार आहे, सॉरी डाळ नाही. आणि इथे तेंडली सुकटची तयारी चालू आहे, जे की करी टाकून मला खूप आवडते। तर आता आपण खाऊया, नाश्ता करूया आणि नंतर मग आपल्याला जायचं रातांबे काढायला। तर भेटूया आता नाश्ता करू। आता आपण आलो आहोत रातांबे काढायला, जिथे आपण परवा येऊन गेलो होतो तिथेच आलो आहे, because ते रातांबे कोकमासाठी उपयोगाचे नाहीत, कारण ते काळे पडतात. तर आपण सपर आपलं सरबतासाठी यूज करणार आहे। हीच ती रातांबी. आणि आता आपण ते बकेट भरूनच रातांबे काढायचे आहेत, because तेवढा सरबत करायचं आहे. रशी कशाला, माझ्या हाताला सगळे लागणार ते बघ किती खाली आहेत.
हे बघ, बघ, बांधवलीची आहेत ना.
हां हे तू काढ, मी इकडचे काढतो. तर हे आपण काढूया, इकडे वेदू काढ.
पावसाळा आहे ना.
आवाज बघ, कच्चे नको काढू, पण कच्चे आहेत ते राजा, कच्चे
अरे कच्चेवाले लाल असतात, काळे हिरवे असतात.
बाळा सरबताचे हवेत मला.
काय? हे आमचं फार्म हाऊस आहे.
मस्त आहे.
हा.
करण याच्यावर गाणं ठेवणार, गाणं ठेवणार आहेस? हा.
गाणी कसली?
रान कोणी काढलं नव्हतं का? हॅलो जरा.
कायच एवढे आपण एक एक गमेल भरून काढलेले आहेत. तर आता आपण जाऊया. आणि रियाकीने सुद्धा ओल्या काजू इथे जमा केल्या आहेत, म्हणजे पिक्क्या होत्या त्या ओल्या झाल्या होत्या. त्याची वाटतं भाजी करणार होती, तरी त्या आंबे पडल्या होत्या, तर त्याची ती भाजी करणार आहे.
या आंबा.
बघूया त्याची सुद्धा आपण रेसिपी टाकू जमली तर. पण आता आधी हे घरी घेऊन जाऊया. तर गायज फायनली आपली भात पेरणीची व्हिडिओ बघितली तुम्ही. जर व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर कमेंट करा आणि अशाच व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला मिळतील तर त्यासाठी आपल्या सफर कोकणातल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना आपलं नोटिफिकेशन पटकन जाईल आणि आपण आपली व्हिडिओ पटकन लगेच गेल्या गेल्या बघाल. तर आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा, बाय.